कडधान्यांच्या आयातीवरील सर्व बंधने हटवल्याने देशात डाळीचे दर कमी झाले आहेत. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात हरभरा, तूर, मूग, मसूर यासह इतर डाळींच्या किमतीत लक्षणीय घट झाली असून ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत दरामध्ये 10 ते 15 टक्क्यांनी घट नोंदवली गेली आहे. पुरवठा वाढल्याने आणि साठेबाजी आटोक्यात आल्याने बाजार नियंत्रित झाला आहे. यामुळे खिचडी किंवा स्वयंपाकातील डाळींचा खर्च आता सामान्य ग्राहकांच्या आवाक्यात आला आहे. तसेच हे दर वर्षभर असेच राहतील. दरात झालीच तर आणखीन घट होऊ शकते, परंतु दरवाढ होणार नाही असे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
डाळीचा भाव आहे 80 रुपये आहे, 84 आहे, 86 आहे, 90 आहे, 96 आहे, 100 आहे, 110, 120, क्वालिटीवर आहे. सर्व दालामध्ये. येस, सर्व दालामध्ये. खेती जास्त झालाय म्हणून चांगला आहे. शेती जास्त झालेली आहे म्हणून तर स्वस्त झाले की नाही? भाव केव्हा वाढते? जेव्हा शॉर्टेज लागते. आता चांगला भेटला त्याला आता स्वाभाविक आहे, गव्हर्नमेंटने कमी पण केले नाही. आता हे वर्ष पूर्ण राहणार असंच, 1-2 महिन्यासाठी नाही सांगू शकते, बाकी कंटिन्यू असंच हे प्राइस राहणार. कमी व्हायचं शक्य आहे, जास्त नाही होणार.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.